हॅलो फ्रेंड्स, तर संध्याकाळचे वाजले सात. माझा दिवा पण लागला गेला आहे आणि आज काय बेत करावा, मग म्हटलं चला आज भरपूर भाज्या पण आणल्या आहे, मग पावभाजीचा बेत केला आहे. लक्षला पण पावभाजी खूप आवडते आणि म्हणून मी इथे घेतला आहे बटाटा. मी इथे तीन बटाटे घेतले, अर्धा फ्लॉवर घेतला, तीन टोमॅटो घेतले आणि स्वच्छ धुवून घेऊन आणि ते कट केले. आता हे टोमॅटो कट करून घेते. टोमॅटो जास्त टाकले तरी छान ग्रेव्ही येते आणि त्याला कलर पण छान येतो. मी कधी कधी टोमॅटो जास्त यूज करते. त्याच्यानंतर घेतले मी तीन शिमला मिरची. माझी एकदम साधी आणि सोपी पावभाजी असते पण लागते छान. मी फक्त चार भाज्या याच्यात वापरणार आहे, बटाटा, टोमॅटो, शिमला मिरची आणि फ्लॉवर. इथे स्वच्छ धुवून सर्व भाज्या मी कट करून घेतल्या मोठ्या मोठ्या पीस असे आणि परत एकदा मी पाण्यातून काढणार आहे, कारण शिमला मिरचीची बी आणि टोमॅटोची बी ती धुवून जावी म्हणून काढणार काढायला कंटाळा येतो, मग नंतर डायरेक्ट बारीक कट करून मी धुवून घेते. त्याच्यानंतर लक्ष सारखा म्हणत होता, मम्मी झाली का पावभाजी, झाली का पावभाजी. त्याच्यानंतर इथे मी वापरला आहे पावभाजी मसाला, रामबंधूचा मसाला मी यूज करणार आहे आज. असं काही नाही की हाच मसाला यूज करते, ते एव्हरेस्ट किंवा रामबंधू किंवा इतर मसाला जो मिळाला तो मी यूज करते. इथे मी पाणी कुकरमध्ये भाज्या घेतल्या आहे, त्याच्यानंतर थोडासा मसाला टाकणार आहे आणि याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकणार आहे. छोटे ग्लास आहे म्हणून मी इथे दीड ग्लास टाकणार आहे पाणी. भाजीमध्ये पाणी जास्त ॲड केलं म्हणजे मॅश करायला भाज्या सापडत नाही असं म्हटलं तरी चालेल, म्हणून इथे मी कमीच पाणी घेतलं, दीड ग्लास पाणी घेतला, कुकरचं झाकण लावलं आणि आता मी मीडियम फ्लेमवर इथे गॅस लावणार आहे आणि त्याच्यावर तीन शिट्ट्या कुकरच्या होऊ देणार आहे, म्हणजे भाज्या आपल्या छान मस्त शिजून जातील आणि मॅश करायला पण सोपं जातं. तोपर्यंत इकडे मुलं काय करतात तर लक्ष आणि लक्षचे फ्रेंड सगळे जण अभ्यास करत होते. अभ्यास करता करता थोडंसं खेळायचं पण आणि अभ्यास पण करायचं असं चालू होतं त्यांचं. आणि लक्षला थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून इथे ज्यूस आणला होता, तो ज्यूस पित होता. त्याचे गाल एक गाल सुजलेला दिसतोय म्हणजे त्याचे दात खराब झाले म्हणून दात सुजलेला होता. त्यानंतर इथे मी घेतले थोडे लसूण सोलायला, कारण भाजीमध्ये लसूण आल्याची पेस्ट चांगली टाकली म्हणजे भाजीला टेस्ट चांगली येते.
हॅलो गाईस, आज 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 आम्ही बनवणार आहे पावभाजी. तर मम्मा इथं लसूण सोलते. थांबा हा, सोलत होते आणि हा दादा काय करतो? नाही.
वॉश प्राइवेट नहीं <laughs> थप्पड़ क्यों दे रहा है? क्या फेंक रहा है ये कि इसको फाड़ दूं क्या मैं? ये एनिमल्स क्या है? Animal scrap. ये टीचर का टीचर आप डांसर ले। अबे भाई।
तर थोडी आपण लक्षची मस्ती पण बघितली आणि तर तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्याही झाल्या, तीन शिट्ट्या झाल्या. त्याच्यानंतर इथं मी आलं लसूणची पेस्ट करून घेते. तुम्ही म्हणाल मिक्सरमध्ये का नाही, तर आम्हाला ठेचून जास्त आवडतं असं. इथे छानपैकी बघा आपल्या भाज्या छान शिजून गेलेल्या आहे, म्हणजे मॅश पण पटकन होऊन जाईल. आणि आता ह्या भाज्या मी एका भांड्यात काढून घेते, कारण कुकरमध्ये आता मॅश करायला जमणार नाही, गरम खूप आहे त्याच्यामुळे. ह्या भाज्या मी अशा एका भांड्यात काढून घेतल्या म्हणजे मॅश करायला मला सोपं जातंय, वाफ लागणार नाही म्हणून. आणि त्याच्यानंतर हे जे पाणी उरलेलं आहे, ऑलरेडी मी भाज्या खूप धुतलेल्या आहे कापण्याच्या आधी, कापण्यानंतर पण धुतलेलं आहे, म्हणजे हे म्हणून हे पाणी मी यातच यूज करणार आहे, कारण त्यात सगळ्या टमाट्याचा रस त्यात गेलेला आहे, म्हणून मी त्या ते भाजीसाठीच यूज करणार आहे. तर इथे असं छान मॅश करून झालेलं आहे. आपल्याला जेवढं बारीक पाहिजे तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. आणि जो भाज्या कुकरला लावलेला होता तोपर्यंत माझं आलं लसूणची पेस्ट पण झाले, कांदा पण छान बारीक कापून झाला. आणि आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. झाल्या तेल गरम झाल्यावर मी इथे टाकलं या मोहरी, जिरे आणि छान तडतडू दिले. आणि त्याच्यानंतर मी टाकलं आहे त्याच्यात आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट अशी कांडून घेतली की म्हणतात छान टेस्ट येते, म्हणून मी ती कांडून घेतली. आणि मग नंतर त्यामध्ये मी बारीक कापलेला असा कांदा टाकणार आहे भरपूर असा. मी याच्यात दोन कांदे कट केलेले आहे. आता याच्यात थोडे कांदे मी जेवणासाठी उरवून ठेवले. आलं लसूण काढण्यासाठी माझ्याकडे खलबत्ता पण आहे, पण जर छोटी वस्तू काढायची असली तर ती खलबत्त्यामध्ये पटकन सापडत नाही, म्हणून मी इथे छोटीशी वाटी माझ्याकडे, त्याच्यात मी खस काढ काढण्यासाठी ठेवलेले छोटे छोटे, म्हणजे फक्त लसूणच असेल किंवा मिरचीच असेल तर मी त्याच्यात काढते, पटकन सापडतं पण आणि पटकन काढलं जातं, म्हणून मी त्या छोट्या वाटीचा यूज करते. त्याच्यानंतर इथे मी कांदा टाकला आणि त्यात थोडी कोथिंबीर ॲड केली. कोथिंबीर लक्षला वरतून आवडत नाही म्हणून मी ती कोथिंबीर कोथिंबीर तळायला घेतलेली, तुम्ही वरतून पण टाकू शकतात.
इथे छान तळून झालेलं आहे, पिवळसर दिसायला लागलं आहे. इथे मी घेतलाय गरम मसाला, पावभाजी मसाला, घरगुती मसाला, घरगुती मिरची आणि हळद. पावभाजी मसाला मी ऑलरेडी पावभाजी मसाला मी भाजी उकडवताना पण थोडासा घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे छान मिरची मसाला परतून झाला आणि मॅश केलेल्या भाज्या मी कढईमध्ये टाकल्या आणि छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. नंतर याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान भाजी अशी उकळून घ्यायची आहे. आणि नंतर त्यात मी थोडासा बटर, अमूल बटर घालणार आहे. तर यात मी आता थोडंसं बटर घालणार आहे उकळवताना, जेवताना पण लावणार आहे, पण त्याआधी पण थोडासा मी उकळवताना बटर घालत असते, म्हणजे छान भाजी होते. तर पाव इथे मी मस्त बटर लावून भाजून घेतले आणि इथे आपली भाजी तयार आहे. तर चला मस्तपैकी आता भाजी वाढवूया आणि जेवायला घेऊया, कशी टेस्ट लागते बघूया. वाढून झाल्यानंतर त्याच्यावर मी टाकलंय थोडंसं बटर, कांदा हे पण लावलेलं आहे. कशी झाली हो भाजी?
कसे झाले हो? असं करा ना मग, मी नंतर आवाज टाकणार.
लक्ष किती छान दिसतो ना, एक गाल फुगलेला आहे, तर असं वाटतं की त्याची तब्येतच सुधारली, नाक एकदम मध्ये गेले. <laughs> म्हणून मी त्याचा हा गपचूप असा व्हिडिओ काढला. तो मस्तपैकी बसलेला होता टी व्ही बघत आणि एक गाल चपटा आणि एक गाल फुगलेला. पावभाजी खाऊन झाली आणि त्याच्यानंतर लक्ष बोलला की मला मँगो पाहिजे, म्हणून त्याला मँगो असा कट करून दिला छानपैकी. मग लक्ष पण खुश झाला.